आपण बोलतोय मंथनवेदा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि आपल्याला जर सायटीका असेल किंवा आपल्या आजूबाजूला सायटीका असेल किंवा पेन असतील सायटिकाचे, तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आता सायटीका म्हणजे काय, तर कमरेची नर्व सिस्टमवर, नर्ववर जर दबाव आला, प्रेशर आलं, तर कमरेपासून खाली पायापर्यंत मुंग्या येणे किंवा पेन होणे याला आपण सायटीका म्हणतो. तर या सायटिकावरती दुखणं भयानक आहे, दुखणं प्रचंड असतं, अगदी डोळ्यात पाणी येईल अशा वेदना असतात, पाय हलवू शकत नाही, पायात मुंग्या येतात, पेन होतात. त्यामुळे ह्याच्यावर उपाय काय करायचे घरच्या घरी, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे 5 नैसर्गिक उपाय जे तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि या वेदनेतून सूज जे आले असते त्यातून तुम्ही बाहेर पडून आराम मिळू शकतो. तर पहिलं याच्यावर फोकस करायचं आहे आपल्याला की ज्यावेळी तुम्हाला ह्या वेदना होतील, सूज येईल, त्यावेळी गार पाण्याच्या आणि गरम पाण्याच्या पट्ट्या, पट्टी थेरपी याच्यामध्ये तुमचा उपयोगाला येते. याच्यामध्ये वेदना कमी होतात. पहिल्यांदा सुरुवातीला 2 दिवस गार पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्या, नंतर गरम पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्या, म्हणजे वेदना आणि सूज दोन्ही कमी येऊन तुम्हाला आराम मिळाला जातो. दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये योगा आणि स्ट्रेचिंगचा खूप उपयोग चांगल्या पद्धतीने होतो. जर तुम्ही दररोज योगा करायला लागला तर अंग अगदी लवचिक राहतं, पाठीचा मणका ताठ राहतो आणि स्ट्रेचिंगमध्ये खूप फायदा होतो की पायाचं स्ट्रेचिंग जर करत असाल तुम्ही तर ह्या वेदना प्रचंड प्रमाणात कमी येतात आणि आपल्याला लगेच आराम भेटायला चालू होतो. तिसरी गोष्ट असं आहे की आपण हलका व्यायाम दररोज केला पाहिजे, म्हणजे चालणं हे आपलं असलंच पाहिजे. काही प्रमाणात पोहणं आहे, काही प्रमाणात तुम्ही बसताना सुद्धा एक्सरसाइज करणे महत्वाचे आहे. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही ह्या मुवमेंट करणे, हालचाल करणे थोडीफार हे खूप गरजेचे असते सायटिकामध्ये. आहाराच्या बाबतीत आपण बघायला गेलं तर आहारमध्ये पालेभाज्यांचं प्रमाण आहे, हळदीचं प्रमाण आहे, आल्याचं प्रमाण आहे. या गोष्टींचं प्रमाण जर तुम्ही थोडं वाढवून आपल्या आहारामध्ये घेतलं, जास्तीत जास्त प्रमाणात घेतलं तर यामुळे सूज कमी येते, वेदना कमी येतात आणि आपल्याला आराम मिळायला भरपूर मदत होते. पाचवी गोष्ट अशी आहे की आपण पोश्चर आपलं कशा पद्धतीनं असलं पाहिजे, तर पोश्चर साधारणतः कसं आहे, खुर्चीवर बसताना खुर्चीच्या पाठीमागे सपोर्ट असला पाहिजे, अशा ठिकाणी तुम्ही सपोर्ट घेऊनच बसावं. झोपताना मानेखाली उशी घेऊन नाही, पण गुडघ्याच्या खाली थोडीशी छोटी उशी घ्यावी, जेणेकरून पोश्चर आपलं छानपणे व्यवस्थित होतं. सायटीका हा ऑपरेशन केल्यानंतरच बरा होतो असा आजार नाही आहे. हा तुम्हाला वेदनाने जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यातून तुम्ही खात्रीशीर देता अगदी विदाऊट सर्जरी सुद्धा बरं होऊ शकता. तुम्हाला जर सायटीका असेल, त्रास भरपूर असेल, खूप असेल, आजूबाजूला असेल, बरेच प्रयोग करून तुम्हाला जर त्याचा आराम भेटला नसेल तर एकदा मंथनवेदाला अवश्य भेट द्या. आपल्याकडं खात्रीशीररित्या सायटीका आणि मणक्याचे प्रॉब्लेम, गुडघ्याचे प्रॉब्लेम याच्यावरती खात्रीशीर इलाज केला जातो. आयुर्वेदिक, नॅचरोपॅथी थेरपी आणि ट्रीटमेंटच्या माध्यमातून खात्रीशीर इलाज आहे. त्यामुळे एकदा मंथनवेदाला अवश्य भेट द्या. मंथनवेदाचा पत्ता आहे गजानन महाराज नगर, भवानी पार्क, कोल्हापूर. स्क्रीनवरती नंबर आहे, आजच आपण अपॉइंटमेंट घेऊन बुक करू शकता. निरोगी आणि स्वस्थ राहा. बाय.